माझी लाडकी लेक, मोबाईलवर रोज बोलणं होतं, व्हिडिओ कॉल होतो, आनंद चेहऱ्यावर दिसतो, पण तुझी कमी कायम आम्हाला जाणवते. तू दूर गेलीस आणि या घराचं घरपण जणू हरवलं. हसत खेळत घर अबोल झालं. आज तुझ्या बर्थडेला यायची खूप इच्छा होती, पण नाही जमलं. त्याबद्दल वाईट वाटून घेऊ नकोस. आज तू असतीस तर हे घर आता आनंदाने गुंजलं असतं, मज्जा मस्तीने घर दुमदुमलं असतं. आज हे सगळं आठवून मन भरून आलं आणि अलगद पाणी डोळ्यातून वाहू लागलं. दादा, पप्पा सगळेच तुला खूप मिस करतात. बोलून दाखवत नाहीत, पण त्यांच्या मनातील घालमेल मला जाणवते. खरं सांगायचं झालं तर तुझ्यासोबतच मी नव्याने जगत होती असं वाटत होतं. तू गेली आणि माझं जगणं हरवलं की काय असं वाटू लागलं. तुझ्या हट्टामुळे बाजारात जाणं, दोघी मायलेकी शॉपिंग करणं, येताना पाणीपुरी, कधी सँडविच, डोसा खाणं, हे सगळं जणू आठवणीतच राहून गेलं. पहिल्यासारखं बाजारात जाणं होत नाही, कारण आता सोबत कोणी नसतं आणि गेली तरी तो उत्साह नसतो जो पहिले होता. पाणीपुरी वगैरे तर खूप दूरची गोष्ट. आणि खरं सांगू, तेव्हा तुझी खूप कमी भासते. जेव्हा मी आजारी पडते, मदत करणारं, काळजी घेणारं कोणी नसतं, तेव्हा तुझी कमी भासते. माझ्याशी गप्पा मारणार, घरात घरभर फिरणार, बडबड करणार, सारखं आवाज देणार कोणी नसतं, तेव्हा तुझी कमी भासते. तू गेल्यापासून कोणतेच वेगळे पदार्थ घरात बनत नाही आणि मी बनवत नाही, कारण आवडीने खाणारं कोणी नसतं आणि बनवणारी तू नसते, तेव्हा तुझी कमी भासते. आणि ही कमी तुझ्याशिवाय कोणीच पूर्ण करू शकत नाही. पण असो, तू शिकण्यासाठी दूर गेलीस हे आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. इतकं शिक आणि इतकी मोठी हो की आम्हाला गर्वाने सांगता यावं की ही आमची लेक आहे. तो दिवस आमच्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंदाचा दिवस असेल. आम्हाला कायम तुझा अभिमान आहे आणि तू आमचा विश्वास आहेस. कोणतीही खंत मनात न ठेवता बिनधास्त जग. स्वतःची काळजी घे आणि उंच भरारी घे. तुला खूप यश मिळो, उदंड निरोगी आयुष्य लाभो, हेच आमचे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत.